नमस्कार मैत्रिणींनो, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी ढाबा स्टाईल अंडा भुर्जी बनवतोय. तर ही भुर्जी मी बनवत नाही, तर माझी भावाची सून आहे, ही बनवत आहे. तर चला तर मैत्रिणींनो, आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण कढई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये आपण तेल ओतून घेऊया. एक 3 पळी आपण तेल ओतून घेतले. त्यामध्ये बारीक चिरलेले 3-4 कांदे आपण परतून घेऊया. अंडा भुर्जी थोडी जास्त आहे म्हणून आम्ही कांदा जास्त टाकले. तर मस्त असा हा कांदा परतून झाला आहे बघा, मस्त असा मऊ झालेला आहे. त्यामध्ये 3 ते 4 टोमॅटो आहेत, ते सुद्धा आपण बारीक चिरून घेतलेत. आता टोमॅटो पण चांगले आपण परतवून घेऊया अशा पद्धतीने. आता टोमॅटो बी छान परतून झालेले आहेत बघा, मस्त एकजीव झालेत. आता यामध्ये आपण मसालाही टाकायचा आहे. तर मैत्रिणींनो, रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा. आता यामध्ये आपण मसाले, लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला आणि यामध्ये आपण बारीक लसूणसुद्धा पहिले टाकला होता कापून. आता हे छान परतून घ्यायचे, सर्व मसाले परतून घ्यायचे. आणि हे मसाले आहेत ना, आपण किती तिखट खातो त्या अंदाजाने टाकायचे आपल्या आवडीनुसार. आता छान परत एकदा हे मसालेसुद्धा आपण कांदा टोमॅटोबरोबर परतवून घ्यायचे, मस्त असे एकजीव करून घ्यायचे. अशा पद्धतीने तुम्ही पण बनवा. खूप छान बनवली होती अंडा भुर्जी. इथे आपण अंडे फोडून घेतलेत, एक 10 एक अंडे आहेत फोडलेले. आता हे सर्व आपण यामध्ये टाकून घेऊया. आता हे अंडे आपण सर्व मिक्स करून घ्यायचे. तर तुम्ही पहिल्यांदाच जर माझी रेसिपी पाहत असाल किंवा चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची जी घंटी आहे ती दाबा. त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आता आपण हे अंडे छान असे मिक्स करून घेतलेत बघा. थोडासा गॅस आहे ना थोडा मोठा ठेवायचा, मग पटकन असे हे मिक्स होतं. आता मस्त बघा, हे आपल्याला हे 3-4 मिनटं लागतात मिक्स करायला. आता यावरती मस्त अशी आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि चवीनुसार मीठसुद्धा.
आता चवीनुसार आपण मीठ पण टाकून घेऊ. मीठ आहे ना सर्व बाजूने असं पसरवून टाकायचं. आणि आता परत एकदा मिक्स करायचं आणि असे फोडत जायचे. मोठे मोठे आहेत ना भुर्जीचे तुकडे, ते फोडत जायचे. तर अशा पद्धतीने मस्त अशी ही ढाबा स्टाईल अंडा भुर्जी आपली तयार आहे. खूप छान बनवलेली माझ्या भावाच्या सुनेने. आता मी माहेरी आलेली आहे ना, तर मी काही करत नाही आहे, मी फक्त आयतं बसून खाते. तर नक्की सांगा कमेंटमध्ये अंडा भुर्जी कशी झाली ती. आहा बघा मस्त झाले एकदम, अगदी सुटसुटीत, जशी आपण ढाब्यावर घेतो ना, स्टॉलवरती असते, मस्त झाले बघा ढाबा स्टाईल अंडा भुर्जी. आता आपण गॅस बंद करूया आणि लगेच आता आपण ताट करणार आहे मी. त्याचबरोबर आम्ही ना मच्छीचा रस्सा आणि भात पण केलेला होता. मस्त अशी ही अंडा भुर्जी तयार आहे आणि आता मी जेवायला बसले. आता परत भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.